की चाल चाल अंधाराची चाल एकटाची, चाल चाल अंधाराची चाल एकटाची, पाहशील कुठवर तरुणा वाट प्रकाशाची. दीप सोबती कुणी न तम तुफान ये उठून, अश्रूने परी न विझव ज्योत तू मनाची. पाहशील कुठवर तरुणा वाट प्रकाशाची, पाहशील कुठवर तरुणा वाट प्रकाशाची. प्रकाशाची वाट न पाहता आपण अंधारातूनही मार्ग काढला पाहिजे आणि जिंकण्याची जिगीषा आहे ती मनामध्ये तशीच बाळगली पाहिजे. हा कुठेतरी आशावादी सूर आहे तो आपल्याला या कवितांमधून दिसतो. तर उदय जाधव यांचं मनापासून अभिनंदन आहे, कारण ह्या सगळ्या कविता आपण इथे ऐकलेल्या आहेत आणि मला वाटतं की ह्या कविता ऐकूनच कार्यक्रम जर <laughs> संपला असता तरी चाललं असतं, पण तरीसुद्धा अनेक मान्यवर आहेत की अजून त्याच्यामध्ये काय सखोल त्यांना जाणवतंय ते आपल्या मनोगतातून व्यक्त करणार आहेत. आपण त्यांना ऐकणार आहोत. मी.